भारतातील अग्रगण्य कृषीथॉन या भव्य दिव्य अशा प्रदर्शनात विविध व्यावसायिकांनी अनेक प्रोडक्टचे स्टॉल लावून शेतकऱ्यांना तसेच ग्राहकांना माहिती देण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. याच प्रदर्शनात वर्तमानातून भविष्याची निर्मिती समृद्ध करूया, शेतकरी आणि शेती या टॅगलाईन खाली एखंडे ॲग्रो फर्टिलायझर प्रायव्हेट लिमिटेड हे ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये आज नावाजलेले व विश्वसनीय नाव आणि ब्रँड आहे. एखंडे ॲग्रो फर्टिलायझर आज भारतातील मोजक्या कंपन्यांपैकी एक असेल, जी शेतीसाठी पोषक तत्व बनवणाऱ्या ॲग्रोकेमिकल, पेस्टिसाइड व फर्टिलायझर निर्मिती कंपनीच्या एका छताखाली करते. त्यामुळे शेतीची तसेच शेतकऱ्यांचेही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कंपनी कार्यरत आहे. यात बुरशीनाशके, कीटकनाशके, तणनाशके, वनस्पती वाढ नियामक, सूक्ष्म अन्नद्रव्य, सेंद्रिय कीटकनाशके यासारखे उच्च प्रतीचे व गुणवत्तेचे उत्पादने, कृषी क्षेत्राच्या विविध समस्यांवर कंपनीच्या एका छताखाली उपाययोजना, 250 पेक्षा अधिक कृषी उत्पादने व त्याचबरोबर विविध सेवा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले आहे. इतर कंपनीच्या तुलनेत माफक परंतु तितक्याच दर्जेदार उत्पादने, संपूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ 25,000 शेतकरी आणि 500 डीलर्सचा परिवार असलेले, अनुभवी व कुशल कर्मचाऱ्यांची टीम असलेले एखंडे ॲग्रोचे प्रोडक्ट आपल्या शेतीसाठी दर्जेदार आहेत. याबाबत संचालक अविनाश एखंडे यांनी माहिती दिली.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश एखंडे, डायरेक्टर, एखंडे ॲग्रो फर्टिलायझर्स प्रायव्हेट लिमिटेड. आमची कंपनी गेल्या 10 वर्षापासून कृषी क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आमची कंपनी एखंडे ब्रँड म्हणून आम्ही काम करतो. याच्या अंतर्गत आम्ही जवळपास आठ कॅटेगरी आणि 250पेक्षा जास्त प्रॉडक्ट्समध्ये आम्ही काम करतो. याच्यामध्ये प्रामुख्याने जर उल्लेख करायचा गेला तर micronutrients, water soluble fertilizers, fungicide, insecticide, herbicides आणि फीचर्स अशा सगळ्याच कॅटेगरीमध्ये आम्ही काम करतो. ज्याच्यामध्ये आम्ही स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग करून जवळपास 10 राज्यांमध्ये कंपनी बल्क सप्लाय करते विविध कंपन्यांना. त्याचबरोबर स्वतःचा ब्रँड देखील आमच्या कंपनीने लॉन्च केला आहे. 250 प्रोडक्ट्स आमच्या स्वतःच्याच ब्रँड्समध्ये आहेत. त्याचसोबत पाठीमागच्या वर्षी कंपनी स्वतःच्या रिटेल बिझनेसमध्ये आली आहे. आता जवळपास 3 ते 4 रिटेल आउटलेट्स कंपनीने टाकले. जास्तीत जास्त शेतकरी त्या रिटेल आउटलेटला भेटी देऊन जास्तीत जास्त प्रोडक्ट्स खरेदी करत आहेत आणि इतर कंपन्यांच्या तुलनेत जवळपास 30 ते 40 टक्क्यांहून कमी किमतीत त्या शेतकऱ्यांना प्रोडक्ट्स मिळत आहेत आणि प्रीमियम क्वालिटी त्या शेतकऱ्यांना आम्ही प्रदान करण्यामध्ये यशस्वी ठरलो आहे. आज कृषीथॉन नाशिक या ठिकाणी कंपनीने पार्टिसिपेट केलं. गेल्या 4 ते 5 वर्षापासून सलग कृषीथॉनमध्ये कंपनी पार्टिसिपेट करते. मी ह्या कृषीथॉनच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जास्तीत जास्त संख्येने शेतकऱ्यांनी या कृषीथॉनला आणि आमच्या एखंडे ॲग्रोच्या स्टॉलला भेट द्यावी आणि आमच्या प्रोडक्टबद्दल अधिक माहिती जाणून घ्यावी. धन्यवाद.
कृषीथॉन प्रदर्शनात एखंडे ॲग्रो फर्टिलायझरच्या स्टॉलवर अनेक शेतकऱ्यांची, ग्राहकांनी माहिती जाणून घेण्यासाठी गर्दी केली होती. एखंडे ॲग्रो फर्टिलायझरच्या प्रोडक्टबाबत अधिक माहिती जाणून घेण्याची असल्यास आमचा संपर्क क्रमांक 7066086364.
हा असून आपल्या शेतीसाठी उच्च प्रतीचे व गुणवत्तेची उत्पादने खरेदी करण्यासाठी एखंडे ॲग्रो फर्टिलायझर प्रायव्हेट लिमिटेडला एकदा संपर्क करावे, असे आवाहनही यावेळी संचालकांच्या वतीने करण्यात आले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास.